ते वाईट लोक गर्व करतात आणि चांगल्या माणसांविषयी खोटे सांगतात. ते वाईट लोक अतिशय गर्विष्ठ आहेत परंतु खोटं बोलणारे त्यांचे ओठ लवकरच गप्प होतील. स्तोत्रसंहिता एकतीस वचन अठरा. म्हणून सागतो कोणी कोनाच्या डोक्यात जाऊ नका, अधीन व्हा तर शैतानाचे डोके ठेचू शकतो. आपल्या दासाशी बराबरी करू नका, तोडाला तोड लावू नका. तुम्हाला जर माझी गवाही सांगितले तर भरपूर वेळ लागेल, कारण मी माझ्या पास्टराचे पाय धरले. हर गोष्टीमध्ये क्षमा मागायचो पण मी कधी उलटा बोलायचो नाही, कारण तो कसाही असो तो मंडळाच्या भविष्याच्या बद्दल चर्चा करत असतो. आज त्याला सोडून वीस वर्ष झाले, तो त्याच्या जागेवर मी माझ्या जागेवर आहे, कारण प्रेषितामध्ये लिहिले आहे प्रेषितांची कृत्य अध्याय एक वचन चार. एकदा येशू त्यांच्यासह जेवत बसलेला असताना त्याने सांगितले की यरुशलेम सोडू नका. येशू म्हणाला, पित्याने तुम्हाला अभिवचन दिले आहे, मी तुम्हाला त्याविषयी पूर्वी सांगितले होते. येथे यरुशलेमात त्याचे अभिवचन मिळण्याची वाट पहा. तेच मी केले. जोपर्यंत आपल्या जीवनात पित्याचे अभिवचन पूर्ण होत नाही यरुशलेमात टिकून राहावे, कारण टिकाव हातात घेतली तिला धार नाही ती तर लाकूड कसे तुटेल, म्हणून यरुशलेमात टिकून राहावे. मी आता मी आता स्वतः टिकाव घेतली आणि स्वतः फाउंडेशन तयार केले, कारण देवाने मला प्रेषित म्हणून अभिवचन दिले, ते मी माझ्या फाउंडेशन अंतर्गत निभवत आहे. म्हणून सागतो तुम्हाला, कोणीही कोणाच्या डोक्याला डोक लावू नये नये नाही तर तो ठेचला जातो. बायको असो, भाऊ असो, बहीण असो, आई असो, वडील असो. येशू एकदाच डोके ठेचले आहे शैतानाचे, पण विसरू नका तो आत्मा आहे, तो हवे डोक सर्प बनून फसवतो. तर आता कोणाचाही डोक्यात शिरून काम करतो, तो कोणीही असो, कारण तो आत्मा आहे. जगातील लोकांचे डोके खराब करतोय, म्हणून आत्म्याला आत्याच्या द्वारा मारले जाते, कारण आता तो कुत्र्या लाडग्यासारखा इकडे तिकडे घर फोडी करत आहे. आमच्या भावांनी कोकऱ्याच्या रक्ताने आणि जे सत्य ते सांगत होते त्या सत्याने पराभव केला. त्यांनी त्यांच्या जीवांवर अति प्रेम केले नाही, ते मरणाला भ्याले नाही. म्हणून आकाशांनो व जे तुम्ही तेथे राहता ते तुम्ही आनंदी असा, पण पृथ्वी व समुद्राचे वाईट होईल, कारण सैतान खाली तुमच्याकडे गेला आहे. तो रागाने भरलेला आहे, त्याला माहीत आहे की त्याच्याकडे जास्त वेळ नाही. प्रकटीकरण अध्याय बारा वचन बारा.